AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात एका दुर्दैवी घटनेत पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराम लांडे यांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या मिरवणुकीत झालेल्या अपघातात आदित्य काळे वय 21 या तरुणाचा मृत्यू झाला. या घटनेनंतर संतप्त जमावाने केलेल्या मागणीमुळे पोलिसांनी लांडे यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला आहे. 10 सप्टेंबर 2025 रोजी जुन्नर शहरात देवराम लांडे यांच्या वाढदिवसानिमित्त एका भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या मिरवणुकीसाठी पोलिसांची कोणतीही पूर्वपरवानगी घेण्यात आली नव्हती. मिरवणुकीमध्ये डीजे गाडीचा ब्रेक निकामी झाल्याने गाडी अनियंत्रित झाली आणि हा अपघात झाला. या दुर्घटनेत आदिवासी ठाकर समाजाचा तरुण आदित्य काळे याचा जागीच मृत्यू झाला, तर 4 ते 5 जण जखमी झाले. नागरिकांचा संताप आणि पोलिसांची कारवाई. अपघाताची बातमी वाऱ्यासारखी पसरल्यानंतर जुन्नर पोलीस स्टेशन बाहेर मोठ्या संख्येने नागरिक, आदिवासी ठाकर समाजाचे लोक जमा झाले. त्यांनी या घटनेचा निषेध करत देवराम लांडे यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. लोकांच्या तीव्र भावना आणि वाढत्या दबावामुळे जुन्नर पोलिसांनी तातडीने कारवाई करत लांडे यांना अटक केली. त्यांच्यावर भारतीय दंड विधान कलम 304 अ, सदोष मनुष्यवध अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.